नांदेडच्या हिमायतनगरमध्ये शिवसेनेची सभा पार पडणार आहे आणि या सभेपूर्वी जे आहे ते मंत्री गुलाबराव पाटील व आमदार हेमंत पाटील जे आहे ते या ठिकाणी चाय पे चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि चहा आणि बिस्किटाचा आस्वाद सुद्धा या ठिकाणी मंत्री महोदय आणि आमदार या ठिकाणी घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत मंत्री गुलाबराव पाटील आहेत. काय सर सर सभेला अवधी आहे, आपण आता चाय पे चर्चा करतात, नेमकी काय चर्चा सुरू आहे?
इथं भाजपची सभा होती या व्यासपीठावर, आता त्यांची सभा संपली, आता आमची सभा आहे. म्हणजे एकाच ग्राउंडवर दोन सभा आहे. त्यामुळे झेंडे बदलवणे, लोक बदलवणे, त्यामुळे वेळ असल्यामुळे ते चहा प्यायला बसलो आहे.
बरं साहेब, आता आपलं मुदखेडमध्ये एक जोरदार भाषण झालं, त्यानंतर या ठिकाणी अशोकराव चव्हाण यांचं भाषण झालं. तुम्ही म्हणले की आम्ही अशोकराव चव्हाण यांना तीन तारखेला पाणी पाजू, दूषित पाणी दिलं. मात्र अशोकराव चव्हाण असं म्हणतात की खरं तर गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री आहेत, ते खोटं बोलतात, पाच वर्षांनी ते येणार आहेत.
हे बघा, Maharashtra मध्ये पन्नास हजार योजना आहेत, त्याच्यापैकी तीस हजार योजना पूर्ण झाल्या, त्यांनी कागदोपत्री चेक करावं. असं बोलण्यापेक्षा मुखेडचा पाण्या प्रश्न त्यांनी सोडवावा. ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, बहात्तर वर्ष त्यांच्या घरातच सत्ता होती, त्यामुळे मी बोलणं उचित नाही आहे. बहात्तर वर्षात तुम्ही त्या गावाला पाणीच पाजू शकले नाही, तर मला बोलण्याचा काय अधिकार आहे? गटारी बघा तिथे जाऊन, इतकं सुंदर गाव आहे, असं वाटतं मुखेडमध्ये पंचवीस दिवस मुक्कामी राहावं. काय गाव आहे, वा वा, छान आहे.
पण त्यांनी जे ते जलजीवन मिशनच्या कामावर निशाणा साधला, Maharashtra त कुठे कोणत्या ठिकाणी जलजीवन मिशन?
ते ठीक आहे ना, त्या मुख्यमंत्री असताना सगळं त्यांच्याच घरात ताब्यात असताना त्यांनीच हा पहिले प्रश्न सोडला असता तर जलजीवन मिशन उदयाला झाली नसती. हे बोलून काय फायदा आहे?
साहेब, आपण हिंगोलीचं राजकारण पाहतोय, आमदार मुटकुळे थेट आरोप करतात की पन्नास कोटी रुपये संतोष बांगरने घेतले.
बघा, तो पुढचा विषय मला ते काय गोष्टीचं घेणं देणं नाही आहे, कोणी काही बोलत असलं तरी. माझं म्हणणं असं आहे की मी तर सत्तेत आता आलोय, त्यांच्याकडे तर बहात्तर वर्षापासून सत्ता आहे त्यांच्या घरात. माझ्या घरात तर बहात्तर वर्षापासून सत्ता नाही. आम्ही तर आमचं पंच्याण्णव टक्के आयुष्य विरोधातच गेलं, जय भवानी जय शिवाजी करण्यात. पूर्वी तुमच्या त्यांच्याच घरात मुख्यमंत्री, ते स्वतः मुख्यमंत्री, ते सगळे मंत्री, त्यांच्या घरातच खासदारकी, त्यांच्या घरातच आमदारकी, सगळं त्यांचं. तरी वरतून म्हणायचं की हे पाणी पाजू शकले. मग तुम्ही काय केलं बहात्तर वर्षात? मला काल विचारताय.
पण या सगळ्या गोष्टीवरून अशोकराव चव्हाणांना असं वाटतं की त्यांना चक्रव्यूहात अडकवलं जाते, पण ते असं म्हणतात की मी चक्रव्यूहातून बाहेर निघेल.
असं कोणी म्हटलं तर मी आम्हा काही कुठं चक्रव्यूह कुठला कोणाकरता नसतो. राजकारणामध्ये या गोष्टी चालू असतात आणि त्यांच्यासारख्या मोठ्या माणसाने अशा गोष्टी बोलू नये एवढी अपेक्षा आहे.
आपल्यासोबत आमदार हेमंत पाटील सुद्धा आहेत. भाऊ, आपण सुद्धा टीका केली अनेक वेळेस अशोकराव चव्हाणांवर, आता सुद्धा केली. ते असं म्हणतात की आमदार हेमंत पाटील यांना नांदेडकरांनी नाकारलंय, आता ते इकडे आले.
नाही नाही, नांदेडकरांनी नाकारलं असतं तर तुम्हाला सांगतो की आमदार केलं, खासदार केलं, नांदेडकरांनीच केलं ना. सर्वसामान्य माणसांनी स्वीकारलेलं ना. आम्ही सर्वसामान्यातले लोक आहेत. आपण बघताय की राज्याचे कॅबिनेट मंत्री असलेले गुलाबराव पाटील त्यांना कार्यालयात आम्ही चहा प्या म्हटलं होतं, ते म्हटले की नाही, एक काळ मी टपरी चालवायचो, मला चहाच्या टपरीवर चहा पिऊन बसायला आवडतो, म्हणून आम्ही सगळेजण इथं आलेलो आहोत. त्याचं उत्तर सभेत देणारच आहे मी आता.
बरं, अशोकराव चव्हाणांना सगळे मिळून तुम्ही चक्रव्यूहात अडकवता का, ते असं म्हणतात?
नाही, आम्ही कशाला चक्रव्यूह आहे? त्यांनी स्वतःच रचलेले जे सगळे चक्रव्यूह आहे. आम्ही सांगितलं होतं का त्यांना आदर्शमध्ये जवानांसाठी जे काय फ्लॅट बांधलेले आहेत देशात संरक्षण करणाऱ्या, त्याच्या सासूच्या नावाने आणि याच्या नावाने फ्लॅट गेला, ते स्वतःच चक्रव्यूह रचतात आणि ते अडकतात त्याच्यात. आमची थोडी चूक आहे सामान्य.
निश्चितच आपल्यासोबत मंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार हेमंत पाटील होते, ज्यांनी आपला संवाद साधलाय. Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Himayatnagar, Nanded.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.